अनुराग ठाकूर, कंगना राणावत यांनी राहुल गांधी यांची माफी मागावी. लोकसभेमध्ये देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जातीय जनगणना व्हावी म्हणून देशातील जनतेचा आवाज उठवला. त्याला प्रत्युत्तर देताना भाजपाचे माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर व खासदार कंगना राणावत यांनी राहुल गांधींची जात विचारून बेताल वक्तव्य केले. खासदार अनुराग ठाकूर यांनी असंवैधानिक वक्तव्य देशाच्या संसदेत केल्यामुळे, राहुल गांधींचा अपमान केल्यामुळे नाशिक शहर व जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज काँग्रेस भवन येथे निषेध आंदोलन करण्यात आले. अनुराग ठाकूर व कंगना राणावत यांनी जातीचा उल्लेख करत या देशातील अनेक जातीय जनगणना व्हावी यासाठी आंदोलन करणाऱ्या जनतेच्या जातीचा अपमान केला आहे. राहुल गांधी यांना बलिदानाची परंपरा आहे. राहुल गांधी ज्या घरात जन्मले त्यांच्या पूर्वजांनी या देशासाठी प्राणाची आहुती दिलेली आहे. त्यामुळे असे बेताल वक्तव्य करणाऱ्या भाजपने त्यांचा निषेध करून त्यांनी राहुल गांधी व जनतेची माफी मागावी अशी मागणी आंदोलनाच्या वेळी नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश छाजेड यांनी केली आहे. नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शिरीष कोतवाल, माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल या आंदोलनाच्या वेळी अनुराग ठाकूर व कंगना राणावत यांच्या फोटोला चप्पल मारून कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवलाय. या प्रसंगी नाशिक जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माजी आमदार शिरीष कोतवाल, नाशिक शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आकाश छाजेड, माजी सभागृह येथे राजेंद्र बागुल, नगरसेवक राहुल दिवे, ज्येष्ठ काँग्रेस नेते उल्हास सातभाई, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष हनीफ बशीर, माजी नगरसेविका वत्सला खैरे, नाशिक शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष स्वप्नील पाटील, नाशिक जिल्हा NSUIचे अध्यक्ष अल्तमश शेख, बबलू खैरे, सुरेश मारू, प्रशांत भाविस्कर आदी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठाकूरने जात काढून, म्हणजे मला वाटतं या देशातील जेवढ्या लोकांनी जातीय जनगणनेची मागणी केली त्या सर्वांच्या जातीचा अपमान करण्याचा प्रयत्न अनुराग ठाकूरने केलेला आहे. अरे, तुला ज्या राहुल गांधींची जात विचारतो त्या राहुल गांधींची जात बलिदानाची आहे, त्या राहुल गांधींची जात स्वातंत्र्य सैनिकांची आहे, त्या राहुल गांधींची जात त्यागाची आहे. अशा मनुवादी नेत्यांचा ज्या कंगना राणावतनी नशा करता म्हणून आरोप केला, स्वतःचा चेहरा एकदा आरशात तिने स्वतःचा पाहिला पाहिजे.
विषय असा आहे की परवाच्या दिवशी लोकसभेमध्ये बोलताना अनुराग ठाकूर यांनी जातीचा उल्लेख केला.
जातीय जनगणना झाली पाहिजे, कारण त्या त्या जातीला त्या त्या प्रमाणामध्ये या देशाच्या ह्याच्यामध्ये हिस्सेदारी मिळाली पाहिजे, ही प्रमुख मागणी राहुलजींची आहे. परंतु केंद्रीय मंत्री राहिलेले अनुराग ठाकूर, अरे तुम्ही ज्या वेळेला या देशाचे युवक कल्याण क्रीडा मंत्री होते त्या काळामध्ये ऑलिम्पिक गाजवणाऱ्या आपल्या ज्या मुली होत्या त्यांचं यौवन शोषण होत होतं, तेव्हा तुम्ही गपचूप बसता, तुमच्या तोंडाला कुलूप असतं. आणि आज तुम्हाला मंत्रीपद मिळालं नाही म्हणून राहुल गांधींच्यावर जर आपण काहीतरी चुकीचं बोललो तर आपल्याला प्रसिद्धी मिळेल. या हव्यासापोटी द्वेषाचं घाणेरडं राजकारण करताय. भारताची संस्कृती आहे, भारतानं आतापर्यंत जातीवादाचं राजकारण केलेलं नाहीये. भारतानं राष्ट्रीय आणि एकात्मतेचं राजकारण केलं, देशामध्ये एकात्मतेचं राजकारण केलं. देशामध्ये गांधी असतील, नेहरू असतील, शास्त्री असतील, इंदिरा, देशाची एकात्मता आणि अखंडता जपण्याचा प्रयत्न केला. याच्या विपरीत या लोकसभेमध्ये होतंय. या सगळ्या गोष्टीचा आम्ही नाशिक जिल्ह्यातले सगळे काँग्रेसजन धिक्कार करतो.
किशोर शिरसाट, सर्व समाज बांधवांना दिनांक 1 ऑगस्ट रोजी लोकशाहीरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.